मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti निकालबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत आणि जो काही मित्रांनो कोर्टाचा निर्णय होणार आहे तर त्या बाबतीत सुद्धा महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे talathi bharti फायनल मेरिट कधी लागेल, निकाल कधी लागेल आणि कोणाकोणाला संधी भेटेल, शंभरवाल्यांना या ठिकाणी संधी भेटेल का, ते सुद्धा तलाठी होऊ शकतात का नॉर्मलायझेशन प्रोसेसमुळे, तर सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठलाही डाऊट राहणार नाही मित्रांनो. तुमचे जेवढे पण प्रश्न आहेत त्यांचे सगळ्यांचे उत्तरं तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो बघा, तुमचा तलाठी भरतीचा रिझल्ट कधी लागेल ते मी तुम्हाला सांगतो आणि महत्त्वाचं म्हणजे कोणाकोणाला त्यामध्ये संधी भेटणार आहे, शंभरवाल्यांना पण संधी भेटेल किंवा ते अपात्र होतील ते मी तुम्हाला सांगतो. आता मित्रांनो, तुम्हाला बोललेलो आहे की या भरतीमध्ये तलाठी भरतीमध्ये नॉर्मलायझेशनचा मोठा रोल आहे आणि त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. तर फायदा होणार आहे मित्रांनो हे सगळ्यांना माहिती आहे, पण मग एक्झॅक्टली कोणाला फायदा होईल, आता कोणाचा पेपर अवघड आणि कोणाचा सोपा, हे सगळं तुमच्या शिपवरती, तुमचा पेपरसाठी किती विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स कसा आलेला आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला बोललेलो आहे की फॉर्म्युला नॉर्मलायझेशनचा यूज होणार आहे. तिथे ॲव्हरेज मार्क, सरासरी मार्क, शिपमध्ये विद्यार्थ्यांनी कसे भेटले, टोटल मार्क सगळे तिथं ॲड होतील. त्याच्यानंतर ते गणित सॉल्व केलं जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे मग त्याच्यानंतर तुमचे नॉर्मलायझेशनमध्ये मार्क वाढतील. आता कोणाचे वाढतील कोणाचे कमी होतील मित्रांनो, त्याच्यामध्ये ही प्रोसेस आहे, मी तुम्हाला बोललेलो आहे. तर एकशे ऐंशी एकशे नव्वदवाल्यांचे मार्क कमी होतील मित्रांनो काही पर्सेंट, ठीक आहे, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो एकशे तीस एकशे चाळीसवाले विद्यार्थ्यांचे ना नॉर्मलायझेशनमध्ये मार्क वाढतील, हे सगळं मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता मित्रांनो याचं मार्कांमध्ये जास्त परिणाम होणार नाही आहे, असं नाही की वीस वीस तीस तीस मार्क कमी होतील आणि असं बी नाही की वीस वीस तीस तीस मार्क वाढतील मित्रांनो, दोन चार सहा आठ दहा मार्क वाढणार मित्रांनो, तुमचे लक्षात घ्या, ठीक आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, ते कमेंट सेक्शनमध्ये नेहमीच विचारत असतात, सर मला शंभर मार्क आहे आणि मला संधी भेटेल का? आता शंभरवाल्यांना संधी भेटेल का ते मी तुम्हाला सांगतो. आता मित्रांनो तुम्हाला बी माहिती की साडेआठ लाख ते नऊ लाख विद्यार्थ्यांनी तलाठीचा पेपर दिलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथं कमी जागा आहे तिथं पण आणि जिथं जास्त जागा आहे तिथं पण कॉम्पिटिशन टफ आहे. आता मित्रांनो कॅस्टनुसार जर आपण विचार करायला गेलो तर जे काही मेरिट मित्रांनो ते सर्वसाधारणपणे मित्रांनो एकशे चाळीसच्या पुढे जाणार आहे मित्रांनो, एकशे चाळीस ते पन्नास कमीत कमी कमीत कमी म्हटलं तर एकशे चाळीस एकशे पन्नास. जे विद्यार्थी मित्रांनो प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, काही हँडिकॅप असतील मित्रांनो तर एकशे तीस एकशे चाळीसच्या दरम्यान त्यांचं कमीत कमी मेरिट लागू शकतं. सरासरी जर सर्वसाधारण मेरिट आपण याच्यामध्ये विचार केला तर मित्रांनो एकशे साठच्या पुढे जाईल मित्रांनो, लक्षात घ्या, एकशे साठच्या पुढे तुमचं मेरिट जाणार आहे, कारण कॉम्पिटिशन टफ आहे.
आता शंभरवाले ऐंशी मार्क घेणारे सुद्धा विद्यार्थी विचारताय मला ऐंशी मार्क आहे, नॉर्मलायझेशनमध्ये वाढले तर मला तलाठी होता येईल का? आता तुम्ही विचार करा, कॉम्पिटिशन एवढं टफ आहे आणि तुम्हाला ऐंशी मार्क आहे. आता विद्यार्थ्यांना एकशे चाळीस घेऊन त्यांची गॅरंटी नाही की ते क्वालिफाय होतील, ते तलाठी होऊ शकतील किंवा नाही मित्रांनो. कारण मित्रांनो बघा, कॉम्पिटिशन पण जास्त आहे, मेरिट पण जास्त आहे, विद्यार्थ्यांनी प्रचंड अर्ज केलेले आहे मित्रांनो. त्याच्यामुळे एकच सांगू इच्छितो की मित्रांनो, जेवढे वाढतील तेवढे मार्क तुमचे. आणि लक्षात घ्या, एकशे तीस एकशे चाळीसवाल्यांचे मार्क वाढतील. आता ऐंशी मार्कावर जर मित्रांनो तुमचं नॉर्मलायझेशन जरी झालं तर किती वाढणार आहे, दहा वाढतील, वीस वाढतील, मग शंभरवर थोडी मेरिट लागणार आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, मेरिट टफ लागणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो पुन्हा पुन्हा कन्फ्युजन होऊ नका, कन्फ्युजनमध्ये राहू बी नका. त्याच्यामुळे मित्रांनो आता तुम्हाला लक्षात आलं असेल, शंभर मार्कवाले असतील तर मित्रांनो योग जर झाला तर नंबर येऊ शकतो, अदरवाईज नंबर येऊ शकत नाही मित्रांनो, कारण मार्क तुम्हाला कमी मिळालेले. जर मित्रांनो एकशे वीस एकशे तीसच्या दरम्यान असले, काही आरक्षण असलं आणि तिथं जर अर्ज कमी आलेले असले मित्रांनो आणि जागा तुमच्या असल्या चांगल्या तर तुमचा नंबर येऊ शकतो मित्रांनो. मग त्याच्यामध्ये ते इतर आरक्षणवाले असतील मित्रांनो समांतर आरक्षणमध्ये, तेवढं लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, नॉर्मलायझेशनमध्ये जास्त फरक पडणार नाही. आता शंभरवाल्यांना संधी भेटेल का, ते अपात्र होतील का, हे तुमच्या लक्षात आलं असेल. कोणाचे मार्क वाढतील कोणाचे कमी होतील हे पण लक्षात आलं असेल. आता मेरिट कधी लागेल ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा, वनरक्षकचं जे काही पद आहे वन विभागामधील मित्रांनो लेखापालसाठी गट क चं जे काही पद आहे त्याच्यासाठी रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. सगळ्यांसाठी लागलेला नाही आहे, सर्वसाधारण यादी मेरिट लिस्ट लागलेली मित्रांनो, लक्षात घ्या, सगळ्यांसाठी लागलेला नाही आहे. ज्यांचं वनरक्षकचं आहे, ज्यांचं ग्राउंड बाकी आहे त्यांचं मेरिट नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तुमचं ग्राउंड बाकी आहे, तुमचं फायनल मेरिट लागेल आणि ते ग्राउंड तुमचं कधी होईल मित्रांनो, निर्णय झाल्यानंतर नऊ जानेवारी नंतर मित्रांनो, लक्षात घ्या. ते तलाठी असो किंवा वनरक्षक असो, तलाठीचं मेरिटसुद्धा नऊ तारखेनंतर लागेल मित्रांनो, कारण संपूर्ण माहिती आता समोर आलेली आहे मित्रांनो. कारण मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांची पण मागणी होती की पेसामध्ये बसणारे जिल्ह्यांव्यतिरिक्त अदर जिल्ह्यांचा निकाल लावून टाकला पाहिजे, असं होऊ शकत नाहीये, हे मित्रांनो शक्य नाहीये. सगळ्यांचा रिझल्ट एक सोबतच लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे नऊ तारखेनंतर कोर्टाचा निर्णय झाला तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे, नऊ तारखेनंतर संपूर्ण निर्णय होऊन जाईल मित्रांनो. वनरक्षक असो, त्याच्यानंतर मित्रांनो तुमचं तलाठीचा असो, निकाल बाबतीत संपूर्ण कोर्टाचा पेसा बाबतीत निर्णय होऊन जाईल. मग त्याच्यानंतर संपूर्ण तुम्हाला मेरिट लिस्ट असो, ग्राउंड असो, सगळ्या गोष्टी पाहायला भेटणार आहे. त्याच्या अगोदर तारीख बी जाहीर होणार नाही आणि निकाल बी लागणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तर यासाठी तुम्हाला थोडा पेशन्स ठेवावा लागेल मित्रांनो, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता तुमचा संपूर्ण डाऊट क्लिअर झाला असेल, याच्यामध्ये काही नसेल समजलेलं कमेंटमध्ये विचारा. जशाही समोरच्या वनरक्षक तलाठी भरती संदर्भात अपडेट येतील तशा सर्वप्रथम मीच तुम्हाला देणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट प्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा आणि थोडा तुम्हाला पेशन्स ठेवायचा आहे. तर मित्रांनो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.